CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक चोवीस जानेवारीला अंध अपंग प्रगती सोसायटी ट्रस्टचे चेतना मेलोडी आर्केस्ट्राचे भव्य आयोजन. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अंध अपंग प्रगती सोसायटी ट्रस्ट, महाराष्ट्र राज्य व शिरपूर शहरवासियांच्या सहकार्याने अंधांचा चेतना मेलोडी आर्केस्ट्राचे भव्य आयोजन श्री लक्ष्मी लॉन्स, वैदिराज कालिदासनगर, खर्दे येथे करण्यात आले आहे. कार्यक्रमाची वेळ संध्याकाळी सात ते दहा असून सर्व कलाकार हे पूर्णतः अंध असून अनेक नामवंत व यशवंत कलाकार असणार आहेत. तरी आपण या अंध व गुणी कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण बहुमूल्य योगदान करावे, असे आवाहन आयोजक सचिव तात्या पानपाटील व रावसाहेब बंडू कांबळे यांनी केले आहे. ह्या निधीचा विनियोग बेरोजगार अंध अपंगांच्या कल्याणाकरिता होणार आहे. तरी या स्वरसंगीतमय कार्यक्रमाला आपली हजारोंच्या संख्येने आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, ही विनंती देखील करण्यात आली आहे. कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य हे शिरपूर एज्युकेशन सोसायटी शिरपूर व श्री लक्ष्मी लॉन्सचे संचालक व पत्रकार श्री मयूर वैद्य यांनी केले आहे. कार्यक्रमासाठी महेंद्र माळी सर, संपादक, माझा खानदेश न्यूज चॅनल व न्यूजपेपर पत्रकार असोसिएशन, व्हॉइस ऑफ मीडिया यांनी देखील अमूल्य योगदान दिले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरपूर प्रतिनिधी निलेश अग्रवाल.
येत्या चोवीस तारखेला अंध कलाकारांचा प्रथमच शिरपूर येथे ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचे ठिकाण श्री लक्ष्मी लॉन्स, कालिदास नगर, खर्दे रोड या ठिकाणी अंध कलाकारांचा चेतना मेलडी ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण कलाकार हे महाराष्ट्रातून पंधरा कलाकार येणार आहेत. तरी ह्या अंध व गुणी कलाकारांना प्रोत्साहित करण्यासाठी सर्व शिरपूरवासियांनी येऊन या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. आपण ह्या कार्यक्रमाला येऊन या अंध कलाकारांना प्रोत्साहित करावं व आपल्या वतीने या अंध कलाकारांना सामाजिक बांधिलकी म्हणून सढळ हस्ते मदत करावी व हा कार्यक्रम यशस्वी करावा, अशी मी तात्या पानपाटील आपल्या शिरपूरवासियांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.